बौद्धवासी सुशिलाबाई देवरे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त कुष्ठरोग आश्रमात विविध उपक्रमांचे आयोजन. आरपीआय आठवले गट महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा नयना दामोदर यांच्या मातोश्री तथा बौद्धवासी सुशिलाबाई विश्राम देवरे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त शहरातील साक्री रोडवरील कुष्ठरोग आश्रम येथे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. नयना दामोदर यांच्या वतीने आश्रमातील वृद्धांना अन्नदान करण्यात आले. कार्यक्रमावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात, आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, राजू शिरसाट, सागर कांबळे, अमोल जाधव, बबलू रामराजे, शोभा आखाडे, वंदना बागुल, बबलू मोरे, सुमन करनकाळ, शोभाबाई मोहिते, संगीता यशोदे, दिनेश कापुरे, विश्राम देवरे, सुशीला देवर, सरोज कदम, संगीता सूर्यवंशी, अनमोल दामोदर, संजय अहिरे, अनिकेत दामोदर आदींसह देवरे व दामोदर कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत भावनिक वातावरणात पार पडले. उपस्थितांनी सुशीलाबाई देवरे यांच्या स्मृतींना अभिवादन करून त्यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला.
आनंद वाटतो आणि कौतुकही करावं वाटतं, कौतुक सुद्धा करूसं वाटतं. आमच्या मामी सुशीलाताई विश्राम देवरे आणि आमच्या लांब बहीण नैनाताई नाना दामोदर, नैनाताई यांच्या मातोश्री सुशीलाबाई विश्राम देवरे या एक वर्षापूर्वी बौद्धवासी झाल्या, परंतु त्यांचा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रमानिमित्ताने त्यांनी आज 25/6/2025 रोजी कुष्ठरोग वृद्धाश्रम या ठिकाणी हा कार्यक्रम करण्याचा योजला. आणि या प्रसंगी मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की ज्या ठिकाणी जे गरीब गोरगरीब या ठिकाणी आहेत त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी यशस्वीपणे पार पाडून त्या लोकांना तो प्रतिसाद दिला आणि नैनाताई यांनी या ठिकाणी कार्यक्रम व्यवस्थितपणे सादर केला. मी असं म्हणेन की खऱ्या अर्थाने सुशीला मामी व नैनाताई यांच्या मातोश्री सुशीला विश्राम देवरे यांना खरोखरच आज आदरांजली आणि श्रद्धांजली प्राप्त झाली असे सांगतो.
आमची मैत्रीण तसेच आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नैनाताई दामोदर यांच्या वतीने त्यांची माता आणि पिता यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज कुष्ठरोग आश्रम येथे अन्नदानाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला होता. सगळ्यात श्रेष्ठ दान आहे अन्नदान आहे आणि नैनाताई त्यांनी यांच्या कुष्ठ आश्रममध्ये गरीब दुबळ्यांना जे अन्नदानाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे ते खूपच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे. कारण आपण आपल्या समाजामध्ये जे कार्यक्रम राबवतो तो आपला काहीतरी देणं लागतं समाजासाठी. अशा लोकांना जर आपण दान केलं तर याच्यासारखं मला वाटतं याची श्रद्धांजली त्यांच्या आईबापांना, आई मातोश्री आणि पिताश्रींना याच्या निमित्ताने हे खूप मोठी श्रद्धांजली आहे असे मला वाटते. आणि नैनाताईंचं काम हे खूपच प्रशंसनीय आणि अभिमानास्पद आहे. त्यांचे आम्ही आमच्या सर्व मैत्रिणींच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि त्यांनी असेच कार्यक्रम पुढे राबवावे ही आम्ही त्यांना आमच्या सर्व महिलांच्या वतीने.
शुभेच्छा.